इथं फक्त लोकसभेला बहीण झाली म्हणजे लोकसभेला मतांची झाली कडकी सारखा विषय नाही. इथं महालक्ष्मी योजना आहे. म्हणजे माता भगिनीला केवळ लाडकी म्हणायचं नाही, ती सुरक्षित व्हावी यासाठी शक्ती कायद्याची अंमलबजावणी आहे. माझी जर कन्या जन्माला आली तर तिच्या नावाने डिपॉझिट ठेवून ती 18 वर्षाची होईल तेव्हा तिला 1 लाख रुपये मिळणारी योजना आहे. माझ्या माता भगिनींना वर्षाला 6 गॅस सिलेंडर मोफत मिळत असताना दर महिन्याला अकाउंटला 3000 रुपये येणार आहेत. याला सक्षम योजना म्हणतात, जी महाविकास आघाडी. दुसरी फार महत्वाची गोष्ट, ही दुसरी गोष्ट आहे, शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंतची कर्जमाफी आहे. 3 लाखापर्यंतची कर्जमाफी होत असताना त्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळण्याची गॅरंटी आहे. तिसरी गोष्ट रोजगाराची. आज भारतीय जनता पक्षाने सांगताना सांगितलं 25 लाख रोजगार निर्माण करणार. वाचलं का? मला कळना झालंय नेमका प्रॉब्लेम आहे कुठे यांचा. कारण माननीय मोदीजींनी सांगितलं होतं हर साल, लक्षात आहे ना नक्की, म्हणजे वर्षाला 2 कोटी रोजगार देणार हे माननीय पंतप्रधानांनी सांगितलं होतं. आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष जर सांगत असेल की आम्ही 25 लाख रोजगार निर्माण करणार, तर कधीतरी माननीय देवेंद्रजी फडणवीसांनी याचंही उत्तर द्यावं की वेदांता फॉक्सकॉन गेला, बल्क ड्रग पार्क गेला, टाटा एअरबस गेला, एवढे प्रोजेक्ट गेले तेव्हा आमच्या तरुणांच्या हातातोंडचा रोजगार तुम्ही हिरावून नेत होतात, त्याच्या बदल्यात कुठला प्रोजेक्ट तुमच्या पप्पांनी परत महाराष्ट्रात पाठवला याचं एकदा तरी उत्तर द्या. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आधी 2.5 लाख रोजगार पहिल्या 100 दिवसात आणि 12.5 लाख रोजगार हे पुढच्या 5 वर्षात तयार केले जातील. चौथी गोष्ट फार महत्वाची आहे. माणूस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो, हॉस्पिटलमध्ये आपल्या घरचं कोणी ऍडमिट झालं की हॉस्पिटलची बिलं वाढत जातात. ही बिलं वाढत असताना अनेकदा पोरांच्या शिक्षणासाठी, लेकीबाळींच्या लग्नासाठी ठेवलेला जे काही पुंजी जमा केलेली असते ही पुंजी द्यावी लागते. कधी नातेवाईकांना फोन करावे लागतात, पै पाहुण्यांकडे हात पसरावे लागतात. ही वेळ तुमच्यावर येऊ नये म्हणून महाविकास आघाडी सरकारनं प्रत्येक कुटुंबाला 25 लाख रुपयांचा हा आरोग्य विमा देण्याचं ठरवलेलं आहे. आणि जी पाचवी महत्वाची गोष्ट आहे, आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये वेगवेगळे समाज आपल्या हक्कांसाठी लढतायत, न्याय्य हक्क मागतायत. मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, आमचा आदिवासी समाज असेल, आमचा ओबीसी समाज असेल, प्रत्येक समाजाची वेगळी मागणी आहे. आणि हे होत असताना एकमेकांमध्ये झुंज लावून देण्याचं पाप जे भारतीय जनता पक्षाने केलंय, यातून सुटका होण्यासाठी जाती निहाय जनगणना करून आरक्षणाची मर्यादा ही 50% वर नेण्यासाठी महाविकास आघाडी काम करणार आहे.